आमच्या गावामध्ये एकच गौर अशी म्हणजे फायबरची गौर आहे आणि खरंच खूप छान वाटतं. तर पाहू शकता मंडळ इकडे आपल्या गणपती बाप्पा आणि आज तर गौरी पूजन झाला, गौरी वंश सुद्धा झाले सगळे. सकाळचे ते आपण वंशाला सुद्धा जाऊन आलो. आता जाऊया आपण आमच्या गावातील गौरी आहेत ना त्यांच्या दर्शन घ्यायला जाऊया. आता किती गौरी आहेत त्या ठिकाणी जाऊन येऊया आपण. पाऊस तर भरलाय, संध्याकाळचे आता वाजले सहा, हे बघा. आणि आता आम्ही निघालो, मी आणि हे जातात सोबत, तर आम्ही दोघं जण जातो. चला आता आमच्या गावच्या गौरी मातेचं आपण दर्शन घेऊन येऊया. हे पण चाललेत पुढं आणि मी पण आता चालले पाठीकनं, जाऊया दर्शन घेऊन येऊया.
होय.
हा बाय. इथं बघा गौर गौरी माता पण असतात आणि गणपती बाप्पा पण असतात. तर पहिला दर्शन इथून घेऊया आणि नंतर मग खाली गावात जाऊया. काय करते तू आता?
हाक आई.
बोल आता बोल.
हाक आई.
हा हा, टाटा बोल, टाटा बाय.
आत्याने आई. बसा.
नाही आता चहा घेतली आणि म्हणजे पहिले गावातून दर्शन घेऊन येतात, परत संध्याकाळी जायला नाही भेटणार ना, लोक येत राहतात ना.
हा हा बरोबर.
चला
चल बाय. या.
गौरी मातेचं दर्शन आम्ही दोघं चालले जोड्याने आणि जाऊया. आणि हे बघा इकडे आमचे भाऊजी आणि आम्ही जोड्याने जातो आणि दादा आणि भाऊजी इकडे दर्शन घेऊन आले. कुठ कुठपर्यंत जाऊन आलात?
सगळी आता लास्ट.
एकच गौर राहिलंय.
एकच घर.
तर असे आमच्या गावी ना सगळे पुरुष मंडळी जसं टाइम भेटेल तसे जातात दर्शनाला, आहे ना. चला पाऊस नाही आला बरोबर. हो. गावी बघ अशी वटीवर ना आमच्या कणे काढतात, जागा असते तसे. ते आता लाज झाली सगळ्यांनी ना, पण हे कणे आमचे खास कोकणातले असे काढतात सगळे.
अरे पाहिजे बरोबर आहे.
काढले हे बघा, हे असे पावलं पण काढतात अशी जेवारात जायला, म्हणजे जिथं आपला वावडा असेल तिथं. आणि इकडे छान अशी गौराई माता आहे, छान अशी बसलेली आहे.
अजून मुखवटा आहे ना दादा?
हा जुना आपला फार पूर्वी फार जुना आहे हा तो.
तर तो मुखवटा आहे ना गौरी मातेचा, तर जुना आहे आणि हा पूर्ण अशी फायबरची गौर आहे ना बाबा, फायबरची गौर आहे.
हा हा फायबर फायबर
आणि छान बाबा तिकडे बाय आहे बनवून घेतलेले आहे ना.
बन बनवून घेतलेले.
आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही जाऊ, आपल्या आमच्या गावामध्ये बाकीच्या ठिकाणी जाऊ ना तिथे चिरड्याच्या गौरी आणि मुखवटा आणि खुर्चीत बसलेल्या गौरी आहेत. हे आमच्या गावामध्ये एकच गौर अशी म्हणजे फायबरची गौर आहे आणि खरंच खूप छान वाटतं. या गौरीचे खासियत म्हणजे जुनी नांगुत्रा बघा, पारंपरिक पद्धत अशी नांगुत्रा आमच्या म्हणजे चांदीची, ती पण अशी खूप छान वाटतात.
हे हे तोडे समोर ते
हा आणि समोर आहेत ते तोडे.
ह्याला काहीतरी हाराचं नाव म्हणतात, मी विसरलो.
तर इकडे प्रसाद घेतले गौरी माताचे आणि चला आता पुढे जाऊया दर्शनाला.
वसंता बरं आहेत ना?
जानो.
माल्याची वली आहे, तर माल्याची वलीला दोन गौरी माता आहेत. एक शिगवण्यांच्या इथं आहे, एक माळ्यांच्या इथं आहे. तर इथं जाऊया.
आया.
बरं आहे ना? त्यांची आई मावशी आमची. अशी जुनी माणसं लय वर्ष अशी बघायला भेटतात. आता गावात म्हणजे वयस्कर झाले माणसं अशी असतात. बरं आहे, बरं आहे ना बाय? पाहू शकता मंडळी, पहिली ना जुनी होती गवर, म्हणजे मुखवटा खुर्चीवर बसणारी, आणि इथं मुखवटा काढून ठेवलेला आहे. हे बघा,
मी अगोदरच घेऊन उभे भेट घेईन बघ.
हा ती जुनी आहे आणि ही आता नवीन आणलेली आहे, फायबरची आहे ना. हा, तर आता आमच्या गावामध्ये दोन गौरी झाल्या फायबरच्या. छान वाटते बघा, मस्त वाटते, एक नंबर भारी सजवलेलं आहे, छान वाटतं मस्त. आणि इकडे सगळे मंडळी
मला सरबत आणलं.
बाय, हे बघ, सरबत घेऊन उभी झाले. छान असे मुखवटा ठेवले सगळ्यांच्या इथे ना, असे मुखवटेच ठेवलेले असतात जेव्हा असतात ना त्या मुखवट्याने छान मुखवट्याने पण महत्व वगैरे मस्त वाटतं. काय नाव तुझा बाबू?
रोशन.
तुझा?
ऋषभ.
हा, सगळं तुझा?
मा- माझा आदित्य, माझा आदित्य.
हा एकदम छोटा, एकदम छोटा. तुझ्या फॅमिली सगळी तर गौरीला आलेत म्हणजे.
आमच्या काकींच्या चॅनलला सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या. सगळ्यांनी लाईक करा, चॅनल व्हिडिओ शेअर करा, भरपूर सबस्क्राईब करा.
तर मुंबईला असतात सगळे फॅमिली, ते गणपती निमित्त कशी गावी वगैरे येतात आणि छान वाटतं गावी आल्यानंतर सगळे फॅमिली एकत्र भेटतात, मस्त वाटतं, आनंदी वातावरण असतं. तर चला अशी फॅमिली, चला आता आपण दुसरीकडे दर्शन घेऊया. आमची गौर वसूल गेलो आणि पुन्हा आलो दर्शनाला. आणि इथे बघा ना, नवसाच्या आमच्या साड्या वगैरे भेटलेल्या देवीच्या आणि ते मुकुट असतात ना असे छान लावलेले असतात बघा. बोल जा आपलं. देवी कुठे धावतेस तू? बाय बाय करा.
बाय. अरे.
हा, फार मस्त आहे, एक नंबर. कंची, हा कंची अशी मुंबईला भारी भेटतात, गावाला आपल्या भेटत नाही ना.
हे जावई जावई मदत करा तुमची.
हम्म, हम्म, जाय बापू.
हो, इकडे या.
जाय बापू, बघतात ना.
नाही, मस्त बनवता. छान छान.
Thank you, thank you.
आता कधी जाणार परत?
आता सध्या गणपती वगैरे झाल्यानंतरच जाणार. तुम्ही आलात कधी?
मी आलो का कालच आलो संध्याकाळी आलो साडेसात वाजता.
काल संध्याकाळी.
असं असं. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही तिकडे कोल्हापूरला?
जे.
कोल्हापूरला आहे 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 थोडा आहे.
आहे ना.
देवीचं दर्शन केलं गौराई मातेचं आणि मध्येच पाऊस आला, तिथं अडकून राहिले. आणि आता बघा पाणी रस्त्याला, हा बघा. चला आता संध्याकाळ झाले बघा. तिकडे आपल्या वरती घर आहे. म्हटलं जाऊ का नको, पाऊस पण येत होता, पण बरं झालं पाऊस थांबला, थोडासाच आला. मग एका ठिकाणी बसून राहिले आणि मग निघाली. तर चला आता डायरेक्ट घरी जाऊनच भेटूया. खाली आमच्या गावात पाहू शकता हा संध्याकाळचा नजारा असा बघा. आम्ही आले गौराई मातेच्या गावामधून दर्शन घेऊन. छान वाटलं सगळीकडे. दोन ठिकाणी अशा फा फायबरच्या गौरी माता आहेत आणि बाकीच्या अशा चिरड्याच्या मुकुट्याच्या खुर्चीमध्ये बसवून साडी पेरतात तसे आहेत. अरे आणि एक ठिकाणी जायची राहिली, विसरूनच आली, पाऊस आला तेव्हा. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि हो, चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ धन्यवाद. Bye bye.